नमस्कार, जय श्रीकृष्ण. Kokancha Raider YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण कोकणातील अशा एका मंदिराला भेट देणार आहोत जे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. सावंतवाडी तालुक्यातील सावंतवाडी शहरात हे मंदिर आहे आणि तिथे आता आपण जाणार आहोत. तर हे एक वेगळं मंदिर आहे आणि एक जुनं असं आहे, म्हणजे जिथे कौलारू असं मंदिर आहे, जे तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आनंद होईल असं हे मंदिर आहे. तर चला, तर मला पण त्याची व्यवस्थित माहिती मिळाली नव्हती, तर आपण तिथे भेट दिल्यानंतर समजणार कोणतं मंदिर आहे ते. तर चला लगेचच आपण निघूया सावंतवाडी येथील श्री मुरलीधर मंदिर. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider.